आले. फटाफटच्या आधी बाण बाणाशिवाय मतदान करीत नव्हते. पण त्यांना म्हणजे आता उद्धव ठाकरेकडे बी त्यातले सत्तर ऐंशी टक्के कार्यकर्ते आहेत खालचे तळागाळाचे, पण उद्धव ठाकरेंना त्यांना आपलंसं करता आलं नाही असं म्हणावं लागेल. कारण एवढं म्हणजे एक म्हणता येईल, आदित्य साहेब फिरले नाहीत, उद्धव साहेब नाहीत, संजय राऊत साहेब तर आजारी होते, पण बाकीचे खालच्या फळीतले नेते कुठे जास्त फिरले नाहीत. त्याचा इतका फटका बसला की त्यांना फक्त आणि फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशीपेक्षा दहा नगराध्यक्ष निवडून आले, ते बी फक्त स्थानिक नेत्याच्या ताकदीवर निवडून आले. असं जर म्हणजे मुंबईच्या मागं लागून जर महाराष्ट्र सोडून द्यायचं असेल तर हे चुकीचं आहे, पण आता आपण काही करू शकत नाही. त्यानंतर आपण येऊ शरद पवार गटाकडं. शरद पवार राष्ट्रवादी शरद पवार गटाचं पवारसाहेब आजारी होते, त्यांचं वय पण झाले आहे आता, त्यामुळे ते फार जास्त फिरू शकत नाहीत. पण खालच्या फळीतील लोकांनी म्हणजे सुप्रियाताईंनी, आपलं शशिकांत शिंदे साहेब आणि प्रदेशाध्यक्ष, जसे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब फिरत होते तसे शशिकांत शिंदे साहेबाला जम बसवता आला नाही महाराष्ट्रात. एवढा चान्स होता, नवीनच प्रदेश होते, ज्या ताकदीने फिरायला पाहिजे होतं त्या ताकदीने फिरले नाहीत. त्यामुळे शरद पवार गटाचेही दहाच जागा निवडून आल्या. तर तुम्हाला सांगतो, ई व्ही एम घोटाळा असतो का? ई व्ही एम घोटाळा खरंच केला आहे का? तर नाही म्हणावं लागेल, कारण ई व्ही एम घोटाळ्याचा काही विशेष नाही. ह्यांचे आमदार जास्त आहेत, ह्यांच्याकडे कार्यकर्त्यांची संख्या अतोनात आहे, त्यामुळे ते निवडून आले आहेत. पैशाचा महापूर म्हणावं तर दोन्ही पार्ट्याकडून थोडे थोडे पैसे दहा वीस टक्के लोकांना वाटलेच जातात. पण महायुतीने विकास कामे केलीत का? तर हो, महायुतीने विकास कामे केले म्हणूनच जनतेने इतके नगराध्यक्ष निवडून दिले. धन्यवाद. अशा छोट्यासाठी सबस्क्राईब.